मसाप चाळीसगाव शाखेच्या वतीने आमदार मंगेश चव्हाण यांचा सत्कार. महाराष्ट्र साहित्य परिषद चाळीसगाव शाखेच्या वतीने आमदार मंगेश चव्हाण यांचा दुसऱ्यांदा आमदार झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. हा सत्कार फेब्रुवारी 16 रोजी सकाळी 10 वाजता मसाप चाळीसगाव शाखेच्या कार्यालयात प्राध्यापक तानसेन जगताप यांच्या अध्यक्षतेखाली झाला. या कार्यक्रमात आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह डॉक्टर सुनील राजपूत, किसनराव जोरवेकर यांच्या हस्ते त्यांना स्मृतिचिन्ह व ग्रंथ भेट देण्यात आले. सौ. लीलावती जगताप, समाधान खंडाळे, कोषाध्यक्ष रामचंद्र गोसावी, कार्यवाह शालिग्राम निकम, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक अशोक वाबळे, BL. Thackeray, add. Sushma Patil, Vijay Kadam, Ashok Brahmankar, प्राध्यापक राकेश बोरसे यांच्यासह राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष रावसाहेब साळुंखे यावेळी उपस्थित होते. आमदार मंगेश चव्हाण यांनी सत्काराला उत्तर देताना हा सत्कार माझ्या कायम स्मरणात राहील असे सांगितले. या सत्कारामुळे माझी जबाबदारी वाढली आहे याची मला कल्पना व जाणीव आहे. आपण चुकीच्या माणसाचा सत्कार केला नाही असे काम मी करेल असे आश्वासन त्यांनी दिले. पुढील 50 वर्षाचे माझे नियोजन हे शेतीसह विविध क्षेत्राला न्याय देणारे व पुढे नेणारे असेल असेही ते म्हणाले. प्राध्यापक तानसेन जगताप यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये चाळीसगाव मसाप शाखेच्या वतीने घेण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. मराठी भाषा भवन उभारण्यासाठी आमदार महोदयांनी सहकार्य करण्याची मागणीही त्यांनी केली. आमदार मंगेश चव्हाण यांनी चाळीसगाव तालुक्याला सांस्कृतिक चेहरा देण्याचा जो प्रयत्न केला आहे त्याचे कौतुक देखील करणारे. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.
त्यामध्ये आमचा छोटेखानी का होईना सत्कार स्वीकारण्यासाठी आपल्या चाळीसगावचे लाडके विकास आमदार आदरणीय दादासाहेब मंगेश चव्हाण या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांनी आमचा हा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल सर्व टीमच्या वतीनं मी मनापासून धन्यवाद देतो आणि अशीच तुमची माया आमच्यावर राहू द्या असं सांगू इच्छितो. मनापासून धन्यवाद दादासाहेब.
सत्काराला उत्तर देऊ.
हो दादा, उत्तर.
आजच्या या महाराष्ट्र साहित्य परिषदेने जो सत्कार आयोजित केला होता त्या सत्कारासाठी उपस्थित आदरणीय पितृतुल्य तानसेन काका, आपल्या संस्थेचे विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आणि मित्र डॉक्टर सुनील राजपूत, किसनराव जोरवेकर, शिवाजी काका साळुंके, मनोहरजी आंबळे सर, रामचंद्र गोसावी सर, उपस्थित गणेशजी आढाव, शालिग्राम निकम सर, अशोक बापू ब्राह्मणकार, सुधीर आबा, विजय कदम सर, सुषमाताई, सगळे उपस्थित, राकेश दादा, सगळेच सगळे म्हणजे सगळे काका लोक.
खरं तर जोरकर मामा जसं म्हटले ती वस्तुस्थिती आहे की शक्यतोवर कवी, साहित्यिक, लेखक हे कोण्या राजकीय व्यक्तीचा सत्कार करतात तर कुठेतरी एका विचारांती केलेला असतो, परंतु हा सत्कार घेत असताना हा जबाबदारीची जाणीव करून देणारा सत्कार मी समजतो. कारण की हा सत्कार हा भूतकाळापेक्षा वर्तमानात राहून भविष्यात मला अधिक चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी प्रेरणा देणारा हा सत्कार मी समजेल. खरं तर माझा अभ्यास किंवा अगदी डॉक्टर साहेबांच्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर माझ्याकडे फार डिग्र्या नसल्यामुळे मी साहित्यिकांच्या या सगळ्या दरबारात खूप जास्त उपदेश, संभाषण, भाषण किंवा विविध संदर्भ देणं हे मला उचित वाटत नाही. कारण की सूर्यासमोर एखाद्या काजव्याने प्रकाश घेऊन जाणं हे कदाचित ते योग्यही होणार नाही. त्याच्यामुळे मी खूप जास्त न बोलता सगळ्या साहित्यिकांचं, तुमच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सगळे प्रतिनिधींचं, सगळ्या विश्वस्तांचं अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला या निमित्ताने का असेना तानसेन काकांच्या घरी येण्याचा एक योग आला. खरं तर मी राजकीय क्षेत्रात असल्यामुळे रोजच सत्कार समारंभ अगदी मोठमोठ्या मंचावर जाऊन स्वीकारणं, भाषण करणं, परंतु त्यातल्या त्यात हा आजचा सत्कार कायम माझ्या स्मरणातला राहणारा सत्कार मी समजेल की जी लोक ज्याला म्हणतो की तत्वाने आणि विचाराने एकनिष्ठ असतात ते फार कमी लोक समाजात असतात आणि अशा लोकांनी सत्कार करणं ही माझी अगदी ज्याला आपण म्हणतो की एखाद्या संस्थेला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या युनिटला किंवा एखाद्या मापदंडकामध्ये ज्या पद्धतीने आपण ISO certificate कसं मिळतं तसं केलेल्या कामाचं तुम्ही मला सर्टिफिकेट दिलंय असं मला वाटतं.
वाटून द्या, वाटून द्या.
परंतु या सर्टिफिकेटचं रिन्युअल तुमच्या या कामाच्या माध्यमातून निश्चित करण्याचा माझा प्रयत्न असेल, कारण की या सर्टिफिकेटची एक्सपायरी दर 5 वर्षांनी रिन्युअल असते आणि तुमच्या दरबारामध्ये जेव्हा केव्हा हे सर्टिफिकेट पुन्हा देण्याचा वेळ येईल तर तुम्हालाही असं वाटेल की आपण योग्य माणसाला, योग्य व्यक्तीला सामाजिक जाणीवांच्या उणीवांच्या माध्यमातून न्याय देण्याच्या भूमिका काम करणाऱ्या व्यक्तीला आपण ते सर्टिफिकेट दिलंय आणि चुकीच्या माणसाला आपण मदत केली असं तुम्हाला कधीही वाटणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो.
वा वा वा
या सगळ्या एकंदरीत याच्यातून सर तुमचं एक वाक्य जे मला कायम लक्षात राहील की नेचर, ॲग्रिकल्चर अँड कल्चर हा संदर्भ देऊन जे तुम्ही बोललात, खरं तर मी कधीतरी तुमच्यासोबत एकदा अजून संवाद साधेल. पाणी या विषयावर पुढच्या 50 वर्षाचे प्रश्न सुटतील आणि पुढची 10 वर्षे ते काम मी करायचं हातात घेतलेलं आहे. यातलं बोलणारे लोकप्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सांगत नाही, पण तुम्हाला सांगतो की तुम्ही कदाचित ते स्वप्न पाहिले असतील. मी तर आदरणीय तानसेन काका तुम्हाला सगळ्यांना म्हणजे परमेश्वराला साकडंच घालेल की हे सगळं बघण्यासारखी ही सगळी चांगली मंडळी अजून 10-20 वर्ष मला आशीर्वाद द्यायला हे सगळं बघायला असली पाहिजे. शेवटी चांगलं काम करणाऱ्या माणसाचं चांगली कौतुक करणारी माणसंही असली पाहिजे आणि काही विरोधकही असली पाहिजे. की जसं की निरंकुश सत्ता ही राजकारणात चुकीची असते, तिला अंकुश असलाही पाहिजे आणि चांगलं काम करण्यासाठी पाठीवर लढ म्हणून वडीलधारी मंडळी असली पाहिजे. त्या सगळ्या भूमिकेत तुम्ही असावं ही माझी तर अगदी पांडुरंगाला साकडं असेल. खरं तर आजचा एकदम सुधीर आबा असं रसायन आहे की ते मला म्हटले की आपल्याला जावंच लागेल. मी त्यांना काल म्हटलं की हो, पण मला आजचं शेड्यूलही माहीत नव्हतं. 4 पानांचं शेड्यूल आहे, एवढी लग्न पण आहेत, दानवे साहेब घरी येत आहेत, CM साहेब पण येत आहेत. पण मला असं वाटतं की त्या दिग्गज मंडळीसोबत अजून दुसऱ्या एका दिग्गज मंडळींना भेटण्याचा योग या निमित्तानं आज येतोय. मी तुम्हाला सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. डॉक्टर सुनील राजपूत सरांनी ज्या पद्धतीने हिंदीमध्ये सांगितलं, मला असं वाटतं की मुळात मी मागच्या वेळेस त्यांच्या बाबतीत एक बोललो की जी चांगली माणसं असतात, मोठ्या मनाची माणसं असतात, ती अगदी उघड्या मनाने दुसऱ्या लोकांचं कौतुक करतात. मुळात ही चांगली माणसांनी मला इथे आणून बोलवलं. आमच्या सगळ्या काकू असतील, ताई असतील, यांचा सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी बोलवून जो सन्मान, जे प्रेम, ज्याला म्हणतो की साहित्यिकाचं कसं असतं की पाचच सुवासिनी केलं पाहिजे, म्हणजे कुठली गोष्ट कशा पद्धतीने पाळायची ही गोष्ट खरंच तुमच्याकडनं शिकण्यासारखी आहे. एक ज्या पद्धतीने तुम्ही मला आजीवन तुमचा सदस्य करून घेतलं, खरं तर मी या तुमच्या शाळेतला एक विद्यार्थी म्हणून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करेल एवढंच सांगतो. आणि या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं म्हणून तुमचा आभार व्यक्त करतो. आभार.
एकच मिनिट, महिला वर्ग जे आहे ना, दादांबरोबर एक फोटो काढून घ्या.